नमस्कार, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. जालना शहरातील टोल नाका परिसरात ट्रक ड्रायव्हरवर गोळीबाराची घटना घडली आहे. या घटनेत सुदैवाने जीवितहानी टळली आहे. गोळी कमरेखालील भागाला चाटून गेल्याने या चोवीस वर्षीय ट्रक ड्रायव्हर बालंबाल बचावलाय. मोहम्मद रिजवान हसाबुद्दीन वय चोवीस वर्ष, राहणार मुंबई असं जखमी झालेल्या ट्रक ड्रायव्हरचे नाव आहे. मोहम्मद रिजवान हसाबुद्दीन हे मुंबई येथून भंगार घेऊन जालन्यात आले होते. यावेळी कारमधून आलेल्या तीन जणांनी जालना शहरातील जालना छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील टोल नाक्याजवळ ट्रक चालक मोहम्मद रिजवान हसामुद्दीन यांच्यावर गोळी झाडली. या घटनेत ट्रक चालक मोहम्मद रिजवान हे जखमी झाले असून त्यांना गोळी चाटून गेली आहे.
नागेवाडी टोल नाक्याजवळ आज रात्री दहा वाजण्याच्या सुमारास फायरिंगची घटना घडलेली आहे. एका व्यक्तीवर तीन जणांनी फायरिंग केलेली आहे. प्राथमिक माहिती घेतली असता ज्याच्यावर फायरिंग झालेली आहे, ज्याची बळीत आहे, त्याला एक किरकोळ जखम झालेली आहे, परंतु जीवे मारण्याच्या उद्देशानेच त्याच्यावर फायरिंग केलेले आहे असं निष्पन्न झालेलं आहे. आणि ते दोघंही आपसामध्ये नातेवाईक आहेत, त्याच्या साडूनच त्याच्यावर असा हल्ला केलेला आहे असं त्याचं म्हणणं आहे. आणि हे दोन्ही जण जे आहेत, त्यातला विक्टीम जो आहे आणि यातला आरोपी हे सर्व मुंबईचे आहेत आणि मुंबईवरूनच ते इथं आलेले आहेत. विक्टीम जो आहे जखमी झालेला तो भंगारच्या गाडीवर ड्रायव्हर आहे. गाडी पार्किंग करून तो चहा पाण्यासाठी बाहेर आलेला असताना त्याच्यावर अटॅक झालेला आहे. त्यांचं पूर्ववैमनस्य आहे आणि त्या पूर्ववैमनस्यातून ही घटना घडलेली आहे. आरोपीच्या तपासाकरता आम्ही एक पथक रवाना केलेला आहे. यामध्ये गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे.
किती राऊंड फायर झालेले आहेत आणि कशी जखम झालेली आहे?
तीन राऊंड फायर झालेले आहेत आणि त्याला जखमीला ओटीपोटाच्या खाली जांघेजवळ अशी एक घासून गेलेली आहे गोळी आणि तेवढीच एक जखम झालेली आहे, जास्त गंभीर जखम नाही आहे.
अ, मोहम्मद रिजवान आसमुद्दीन सावंत, चोवीस वर्षाचा इसम, अ, आज रोजी दहा बारा दोन हजार चोवीस रोजी दहा वाजून प पंधरा मिनिटांनी आमच्या इकडे अ, त्याला कोणीतरी गोळी अ, मारली असं त्याचं म्हणणं होतं आणि तो आमच्याकडे आला तेव्हा त्याच्या अ, डाव्या खुब्याजवळ अ, थोडीशी जखम होती, ती अंदाजे एक पॉईंट पाच बाय एक बाय एक सेंटीमीटरची आणि त्याच्या उजव्या हाताच्या करंगळीला एक by point five by point five इतकी जखम आहे. आणि सध्या पेशंटची कंडिशन स्टेबल आहे. पेशंट एकदम बोलतोय, चालतोय, एवढं काही म्हणजे जास्त काही नाही आहे सध्या तरी घाबरण्यासारखं.
गोळी चाटून वगैरे गेले काही?
ते तसं तर सांगता येणार म्हणजे तिथं काही नाही, चाटूनच गेले असणार आहे. हां, कारण जेव्हा आम्ही जखम बघितली, जखमेमध्ये असं काही सापडलं नाही, आढळलं नाही आम्हाला, तर आम्ही प्रायमरी ट्रीटमेंट त्याची केलेली आहे.
नक्की गोळीच लागली आहे काय?
नाही, ते नाही सांगू शकणार सध्या.
मग
आता त्यांनी जी हिस्ट्री दिली त्यानुसार आपण हे कर स- करतोय, पण त्याच्या जे जखमा आहेत त्याच्यानुसार आपण त्याची ट्रीटमेंट केलेली आहे.
परिस्थिती कशी आहे त्याची, तब्येत कशी आहे आता?
हां, परिस्थिती स्टेबल आहे सध्या, तो बोलतोय, एकदम स्टेबल आहे, सगळे व्हायटल्स नॉर्मल आहेत त्याचे.
या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपीच्या शोधासाठी पोलिसांचं एक पथक रवाना करण्यात आलंय. दरम्यान जालना शहरात घडलेल्या या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे.